नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
मशीन नंबर आणि 70Cचा जो फॉर्म आहे त्या मॅच होत नसल्यामुळे आणि अनेक मशीनला सील नसलेल्यामुळे, काही मशीनला सेंट्रल सील आहे, बाकीचे दोन सील नाही आहेत आणि काही मशीन चे स्पेअर पार्ट जे आहेत ते आजूबाजूला आढळत आहेत. त्या मशीन ओपन करून लावले की लावताना ते विसरून इथून गेलेले आहेत. म्हणजे मशीनसोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. एक दोन प्रकरणं नव्हे तर इथं कमीत कमी 8 ते 10 मशीनसोबत असं झालेलं आहे आणि असंख्य आम्ही स्ट्रॉंग रूम पण पाहिलेली आहे, तिथे पण असेच प्रकार आढळून आलेले आहे. 100% याबाबत आम्ही शासन काय की फेअर इलेक्शन आहे की अनफेअर याबाबत आपण वरिष्ठांना पत्रकारितेच्या माध्यमातून आणि शासनाला ही बाब निश्चित आपण कानावर टाकावी आणि इथे जे काही आरो असतील ते कोणत्याही प्रकारचं आमचं ऐकून घेत नाही, काही नाही काही नाही असं समजून प्रोसेस पुढे घेत आहेत. फक्त हे लोकशाहीची हत्या आहे असं मला आज म्हणावंसं वाटतं.
काही मशीना सुरू असल्याचं समजलं, हे सत्य आहे का?
काही मशीन सुरू होत्या, त्या लॉक केलेल्या नव्हत्या, हे पण सत्य आहे.
नमस्कार, मी राजेश अरुणकर, 153 दहिसर विधानसभेचा मनसेचा उमेदवार. आता मतमोजणी सुरू होती. आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे. त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला 3-3 सील असतात, एका मशीनला एकच सील होतं. त्यांना विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतो. त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग 99%, काही मशीनचं चार्जिंग 70%, काहीचं 60%. अहो एवढ्या 2-2 दिवस मशीन चार्जिंग 99% कसं असू शकतं? ही संशयास्पद गोष्ट आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो माझं घर, माझ्या घरात 4 मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला कधी दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदानच केलं नाही की मी स्वतःला मतदानच केलं नाही. हे अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे, आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. मग मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये 2-2, 3-3, 9-9, 10-10 मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळाली, असा घोळ आहे. मी ज्या काउंटिंगमध्ये जे बसलेले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण आपलं मत मांडा.
इलेक्शन्स बंद करून टाका. अतिशय संताप आलेला आहे, बंद करा इलेक्शन्स. दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही. मागच्या 5 वर्षापूर्वी आमच्या 8 मशीन्स फ्रॉड निघालेले आहेत. नंबर्स वेगळे, तिकडे नंबर वेगळे, आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा. तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे, असंच करायला लागेल. आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते IAS officer is not ready to listen at all. साहेब, जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दरवेळ वेळ होत असेल, किती तुमचाही वेळ जातो, आमचाही वेळ जातो, पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला. हे नाही चालणार अजिबात.
खूप इझी घ्यायला लागलेत. मग इलेक्शन कॅन्सल करा. ते गणपत पाटील नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो. हा 3 नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषाताईंना अजिबात येऊन दिलं नाही, प्रचाराला येऊन दिलं ना, आम्ही प्रचार करून देणार नाही. त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो, कसा मिळतो? हा उमेदवाराला 3 उमेदवाराच्या 163 मध्ये 2च मतदान का? आई बहिणीची, बायकोची, घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली. 30 वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत. हेच केलंय. हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय? आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे, हा आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही, काय द्यायचं नाही. हा ते हिशोब इलेक्शन ते एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात. आज एक रूल लावतात, उद्या दुसरा रूल लावतात. यांचा इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात. पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक. IAS officer खूप डॉमिनेटिंग आहे आणि I don't think she should be on the table. तिने रिझाईन केलं पाहिजे. अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कोणी असं बोललेलं आहे, पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती IAS officer she should resign. मला नाही माहिती, ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर she should maintain a dignity. नाही करत तिथे.
आमचं स्पष्ट मत आहे, या सगळ्या याच्यामध्ये घोळ झालाय. मनसेला मतदान, अहो स्वतः माझ्या घरी आमची 4 मतदान इकडे बघा जनकल्याणमध्ये
राजसाहेबांचा अपमान, ते राजसाहेबांचा अपमान झालाय.
नाही नाही, स्वतःच्या आमचे 10 मतदान आहेत, त्या 10 मतदान गेले
हा,
बरं 10 पैकी फक्त 2च मतदान होईल असं
कुठं मग?
चुकीचं आहे.
असं या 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 सगळ्या
2 नंबर मध्ये 2 तर आमच्या घरातले 10 मतदान गेले कुठं मग?
मनसे येणार म्हणून हे सगळं सेटिंग करून या लोकांनी आम्हाला असं केलंय आणि सरळ सरळ
युती करून खूपच मोठा घोटाळा केलेला आहे.
आम्ही स्वतःच्या आमच्या घरात किती
ऑब्जेक्शन घेतलं, बाहेर काढलंय.
मोर
बाहेर निघा करून
मतदान होते,
एव्हर
सांगितलं
आता थोडी चालतंय.
नाही, मोर एव्हर हे लोक 4-4 पक्ष, 3-3 पक्ष एकत्र येऊन लढतात.
ऑब्जेक्शन घेणार म्हणजे ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही का?
अरे हिंमत असेल तर आमची एकट्याने लढा ना, मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती.
आणि मशीन नसं
आणि एकटे असताना पण आम्ही
आम्ही
बॅलेट बॅलेट.
जिंकणारच होतो.
जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नाही. अख्खी ताकद लावू मनसेची आम्ही इथे.
आणि एका मशीन मध्ये बहुतेक मशीन मध्ये 99% मॅटर होते.
शांत आहोत. आमचे साहेब आहेत ना शांत, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत.
सगळ्या मशीनचे नंबर वेगवेगळे करून ठेवलेले.
हा, सगळ्या मशीन मध्ये 99 बहुतेक बहुतेक ऑब्जेक्शन घेतले, बहुतेक जणांनी घेतले.
शैलेंद्रमध्ये आम्ही बघितला होते, एक वेगळा नंबर तर एक वेगळा नंबर, आता थोडी राहतंय काय?
मग
अतिशय अतिशय दुर्दैवी बाब आहे, लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैवी वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी 2-2 6-6 मतं.
सुरुवात 99%
मला वाटतं हे एक्सप्लेन जर केलं तर बरोबर एक्सप्लेन करतात साहेब, चला एक्सप्लेन करे.
PPHS मध्ये
असं थोडी होतं एकेकाच्या घरात 10-10 20-20 मतदान आहेत, ती कुठे गेले मग?
जिथे PPHS शाळा आहे तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे कार्यालय, तिथे फक्त 5 मतं.
स्वतःच्या घरात माझ्या 10 मतदान आहे.
लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मतं, मग तिथे फक्त 5च.
अरे फोन करून आम्हाला सांगलाय सगळे.
जनकल्याण नगरमध्ये मनीषा चौधरीला काय कॅम्पेन करायला नाही दिले, तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं? आणि अख्खे शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं, ते मतं गेले कुठे? आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलतात तुम्ही गप्प बसा, आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा, बरोबर आहे बरोबर आहे. हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे. हे असं होत असेल तर काही यूज नाहीये.
एक मिनिट.
माझं ना आव्हान आहे, सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे. जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही, ती पॉवर सोशल मीडियामध्ये. Let the people know what is going on here, what is going on with the democracy of India. Let the people know now.
Okay.
यांच्या एजंटला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून? म्हणजे यांची सेटिंग होती म्हणून यांना माहिती का आम्हाला एवढी मतं
आधीच त्यांचे जल्लोष चालू आहे.
आधीपासूनच लीड सांगतात ते, आधीपासून लीड सांगतात ते लोक.
मिळणार? आधीपासूनच सांगतात आमचा आम्हाला एवढी मतं मिळणार आहेत करून.
आधीपासूनच
आधी जल्लोष चालू आहे.
मग हा नाही, पण माझ्या इथे प्रत्येकाला बोलत होता, मग ह्यांना कसं माहिती?
सेकंड राऊंडला त्यांनी सांगितलं 6,000 लीडने पुढे, 10,000 लीडने पुढे. कसं काय लीड पुढे त्यांना? लीड त्यांची कशी काय पुढे?
हा, आणि स्वतःहून बोलतात आम्हाला 450 मिळणार, आम्हाला 300 मिळणार, आम्हाला 200. त्यांना बरोबर माहिती या एरियात आम्हाला एवढा मिळणार करून.
भाजपचे एजंट स्वतःच सांगतात की लीड पुढे, 10,000 लीडने पुढे.
मग ती पूर्ण सेटिंग होती. आमच्या साहेबांचा अपमान केलेला
कसं काय?
आम्हाला स्वतःला माहित आहे आम्ही काय काय मेहनत केलं आणि किती किती
आहे या लोकांनी.
अतिशय दुर्दैवी, लोकशाहीला कलंक आहे.
लोक.
त्यामुळे आम्ही सगळ्यांनी बॅकआउट केलेलं आहे. तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उपयोग नाही, आम्हाला जेलमध्ये टाकण्याची भाषा करतात. त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे, लोकशाहीला कलंक आहे. त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो. त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय आतमध्ये ते. त्यामुळे नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.